नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खूप छान असा नाश्ताचा प्रकार बनवतोय. म्हणजे मुलांनाही देता येतो आणि लहान मोठे सगळ्यांनाही खाता येईल असा मस्त नरम आणि सॉफ्ट असा नाश्ता बनवतोय. तो म्हणजे साऊथचा उत्तपम. खूप छान टेस्टी आणि इन्स्टंट आहे, लवकर झटपट बनणारा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले ना साहित्य काय काय घेतलंय मी ते बघू. इथे मी रवा घेतलेला आहे, बघा असा रवा असतो ना आपला बारीक रवा, तो घेतलेला आहे. 1 कप रवा घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी अर्धा कप दही घेतलेलं आहे. हे दही जास्त आंबट नसावं, नाही तर मग आपले जे उत्तपम आहे ते जास्त आंबट होतील. काही भाज्या घेतलेल्या आहे इथे, कांदा, टोमॅटो, गाजर असं किसून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली थोडीशी आपल्याला, आणि इथे स्वीटकॉर्न घेतलेले. आणि वरतून आपल्याला भुरभुरायला लाल तिखट, मीठ लागेल चवीनुसार, आणि छान अशी जाळी पडण्यासाठी आपण इथे सोडा वापरतोय. तुम्ही सोड्याच्या ऐवजी इनो वापरला तरीही चालेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आपण इथे एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. मी इथे 1 कप रवा घेतलेला आहे. दही घ्यायचं, चवीनुसार मीठ. आपल्याला याच्यातच पहिले हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला लागेल तसं टाकायचं. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे 1 कप रव्याला किती पाणी लागलं ते. आणि पाण्याचं प्रमाण हे ना आपल्या रव्यावर बी असतं, कोणता रवा जास्त पाणी पितो, कोणता रवा कमी पितो, त्याच्यावर असतं. आता हे आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये पाणी घालू आपण. हे बघा, इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. त्यातलं थोडं टाकलं, म्हणजे अर्ध टाकलं मी, अर्ध राहू दिलं आहे. जास्त आपल्याला पातळ नाही करायचं राहतं हे बॅटर. पूर्ण टाकलं मी अर्धा कप.
हे बघा, मी जसं सांगितलं ना तुम्हाला, कोणता रवा जास्त पाणी पितो, कोणता रवा कमी पाणी पितो, त्याच्यामुळे हे रव्यावर पण असतं. आता इथं हे छान भिजलेलं आहे. हे आता आपण झाकून ठेवू एक 10 ते 15 मिनिटासाठी. हे बघा, आता आपण हे जे आहे ना छान भिजलं आहे. तर इथे मी छान अशी जाळी पडण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये सोडा घालतोय आणि थोडंसं पाणी घालायचं, एका 2 चमचा घालायचं, लागलं तर अजून टाकायचं आणि बारीक मस्त असं दळून घ्यायचं आपल्याला हे. हे बघा, इथं छान असं दळलं आहे, बघू शकता ते बघा असं. हे बघा, मस्त छान असं दळलं गेलेलं आहे. ते आपण सगळं काढून घेऊ. मला इथे पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं होतं किती लागलं ते सांगते. अर्धा कप आणि हे 2 चमचे आपले जे राहतात ना नाश्त्याचे चमचे, ते 2 चमचे टाकले होते मी. एवढं पाणी लागलेलं आहे इथे. चला तर मग आता हे छान झालेलं आहे आपलं बॅटर तयार. बघा, आता इथे आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे जे बॅटर आहे ना हे थोडंसं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि गॅस आहे ना मीडियम ठेवायचा, स्लो पण नाही करायचा आणि जास्त मोठाही नाही करायचा आपल्याला. तुम्हाला जेवढे पातळ किंवा जाड पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. ते मी 1 चमचा टाकलेले आहे. तर आपल्याला याच्यावरती भाज्या टाकायच्या. ते पहिले मी कांदा टाकते. भाज्या इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला ज्या ज्या आवडत असतील किंवा तुमच्या मुलांना ज्या आवडत असतील त्या तुम्ही इथे वापरू शकतात भाज्या. टोमॅटो, खूप छान लागतो आणि झटपट बनतो हा नाश्ता. सकाळच्या वेळेस, घाईच्या वेळेस तुम्हाला जर काही सुचत नसेल मुलांना डब्यावर द्यायला किंवा नाश्त्याला, हे तुम्ही आवर्जून करू शकतात. खूप छान टेस्टी पण लागतो आणि झटपट होतो आणि मेन म्हणजे पौष्टिक आहे. सगळ्या भाज्या इथे खाल्ल्या जातात. कॉर्न इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या. आता सीझन आहे म्हणून मी इथे कॉर्न वापरलेलं आहे. तुम्हाला जर नसेल आवडत, नाही वापरलं तरी चालेल. थोडीशी मिरची भुरभुरायची, चव लागते मस्त मिरचीने. इथे मिरचीच्या ऐवजी तुम्ही सांबार मसाला, कोणताही मसाला जो तुम्ही खात असाल, पावभाजी मसाला, सांबार मसाला कोणताही वापरला तरी चालतो. इथे मी मिरची वापरलेली आहे. आमच्या घरात मिरची आवडते म्हणून मी मिरची वापरली. थोडंसं तेल टाकू आपण. हे बघा, मस्त छान असा आपला उत्तपम तयार झालेला आहे. हे बघा, डाळी तांदूळ वगैरे काही भिजत न घालता झटपट बनवला आहे. खूप छान टेस्टी लागतो. आता आपण काढून घेऊ. अजून एक करून दाखवते मी तुम्हाला. गॅस कमी करते. हे बघा, थोडं तेल टाकायचं. याला तेल पण जास्त लागत नाही आहे, एकदम थोडं तेलाचा वापर होतो. जेमतेम अर्धा तेलामध्ये आपला एक उत्तपम तयार होतो. छान मस्त असं करून घ्यायचं. तुम्हाला जाड बारीक कसं आवडतं त्यानुसार करा तुम्ही. त्याच्यावर भाज्या, टोमॅटो, गाजर, आणि एक आहे ना बिना कॉर्नचा करते मी. जसं की काही काही मुलं खूप विचित्र असतात, खात नाही, तर त्यांच्यासाठी. आमच्या घरात पण तसंच आहे. थोडंसं हे दाबून घ्यायचं.
असं दाबून घ्यायचं आहे थोडंसं आणि वरतून थोडंसं तेल टाकायचं बघा. तर थोडंसं तेल टाकलं, जास्त नाही टाकायचं. आणि हे पलटून घ्यायचं. एक 15 मिनिटामध्ये तुम्ही इथे 6 ते 7 अप्पम एकदम व्यवस्थित बनवू शकतात. इतकं झटपट होतो हा नाश्ता, खूप झटपट होतो आणि घाईच्या गडबडीमध्ये ना खूप छान आहे हा. बघा छान तयार झाला आपला. गॅस बंद करते मी इथे. हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला. बघा किती छान झालेला आहे, कलरफुल पण दिसतोय. आणि भाज्या आपल्याला ज्या आवडतात त्या टाका. काही काही मुलं ज्या भाज्या खात नसतील ना त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड केल्या ना तरी ते मस्त आवडीने खातील. इतकं छान टेस्टी लागतंय. खूप छान टेस्टी आणि झटपट बनणारा आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. बघा इथे आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे. बघा किती छान दिसतोय. याच्याबरोबर चटणी वगैरे काही करायची गरज नाही, असंच केले तरी चालतात. जर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे खोबऱ्याची चटणी केली तरी चालतील. बघा मस्त छान झालेला आहे. हे बघा किती नरम झालेला आहे, मस्त झालेला आहे. बघा छान झालेला आहे आपला नाश्ता. आणि खाऊन पण दाखवते तुम्हाला. अप्रतिम मस्त झालेला आहे, खूप छान टेस्टी लागतोय. नक्की ट्राय करा तुम्ही आणि मुलांना आवर्जून द्या. याच्यामध्ये भाज्या भरपूर आपण वापरल्या आहे, तर मुलं आवडीने खातील. तुम्हाला जर इथं जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.